श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचेच आम्ही स्वामींचे दास या आपल्या नवीन मराठी चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मंडळी बघा, आजपासनं मी दररोज आपल्या या आम्ही स्वामींचे दास या चॅनलवरती श्री स्वामी समर्थ महाराजांचे सुंदर अनुभव शेअर करणार आहे. हा चॅनल जो आहे हा खास आपल्या स्वामी भक्तांच्या आग्रह खातर मी एक सुरू केलेला आहे, कारण गेले असंख्य महिने दररोज मला एकच कमेंट्स असते, ताई स्वामींचे अनुभव सांग, स्वामींचे अनुभव ऐकायचे आहेत, स्वामींच्या लीला सांग, आमचे अनुभव आहेत ते शेअर कर, आम्हालाही स्वामींचे अनुभव ऐकव. पण बघा, आम्ही स्वामी शक्ती या चॅनलवरती मी खरं तर अगोदर स्वामींचे अनुभवच शेअर करायचे, पण आता उपाय, सेवा आणि अनुभव तीनही गोष्टी एकत्रित शक्य होत नाहीत, म्हणून आत्ता मी आपल्या या चॅनलवरती श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव शेअर करत जाणार आहे. आपल्या या चॅनलची सुरुवात झालेली आहे. जेही स्वामी भक्त आपल्या या चॅनलवरती नवीन आहेत तर त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन त्याचं सगळ्यात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवरती येईल आणि मी जे जे स्वामींचे अनुभव शेअर करत जाईन, ज्या ज्या स्वामींच्या लीला तुम्हाला सांगत जाईन, त्या सगळ्यात पहिले तुम्हाला पाहता येतील, तुम्हाला ऐकता येतील. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी एक सुंदर, अत्यंत शक्तिशाली किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अस्तित्वाचा एक सर्वात मोठा पुरावा असणारा अनुभव तुम्हाला सांगणार आहे. आजचा हा जो अनुभव आहे हा अमरावतीतील स्वामी सेवेकरी ताई सौ लता वाडिंगे या स्वामी भक्त ताईंचा आहे. ठीक आहे, आता जास्त वेळ न घेता आपण या ताईंच्या अनुभवाला सुरुवात करू. अगदी काही दिवसांपूर्वीच ताईंनी हा शेअर केलेला एक भव्य दिव्य अनुभव आहे. बघा, ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी सौ लता, मी अमरावती येथे राहते. मी पेशाने नर्स आहे आणि मी एका हॉस्पिटलमध्ये कार्यरत देखील आहे. ताई म्हणतात की माझं जे बालपण किंवा माझं जे माहेर आहे ते अगदी इथूनच दहा किलोमीटरवरती असणारं एक सावरखेड म्हणून गाव आहे, त्या गावात झालं. मी खूप लहान होते आणि त्याच वेळेस माझी आई वारली. त्यानंतर अवघ्या लग्नाच्या काही दिवस अगोदर माझे बाबा वारले. म्हणजे आई आणि बाबा दोघेही माझ्यापासून लांब गेले आणि खरं तर दोनही माझी जवळची माणसं माझ्यापासून दूर गेल्याने, माझ्यापासून लांब गेल्याने मी खूप एकटी पडले. ताई म्हणतात, खरं तर जेव्हा आई लहानपणी गेली तर तिथून मी खूप एकटी झाले होते. मी कुणावरही विश्वास ठेवत नव्हते, मी कुणालाही जवळचं करत नव्हते, कारण आईचं जे प्रेम आहे ना ते मला कधी मिळालं नाही, आईची माया मला कधी मिळाली नाही आणि त्या प्रेमाशिवाय मी इतकी अपूर्ण होते की मी सतत एकटी राहायचे.
मी कधीही देवावरती विश्वास ठेवला नाही. मी खूप नास्तिक होते. ताई म्हणतात मी खूप म्हणजे खूप नास्तिक होते. व्रत, उपवास, देव असतो यावरती माझा कणभरही विश्वास नव्हता. अगदी माझ्या घरातील किंवा माझ्या घराच्या शेजारची, माझ्या नात्यातील जी लोकं आहेत ही थोडीफार म्हणजे देवाची सेवा, गणपती बाप्पा असेल, आमच्या गावात महादेवांचं मंदिर असेल, म्हणजे प्रत्येक सणानुसार व्रतवैकल्य जे असतं ते सगळं करायचे. पण मी कधीही कुठल्याही मंदिराची पायरी चढले नाही, कारण माझा कधीच देवावरती विश्वास नव्हता. देव असतात तर माझी आई असती, देव असतात तर माझे वडील असते, अशी माझी एक भावना होती. त्यानंतर माझं शिक्षण कंप्लीट झालं. मी अभ्यासू होते, ताई म्हणतात मी कष्टाळू होते. माझा कष्टावरती आणि मेहनतीवरती विश्वास होता, पण देवावरती विश्वास नव्हता. मोठं त्याच्यानंतर म्हणजे माझं सगळं शिक्षण झालं, जशी मी मोठी होत गेले, नंतर मग लग्नाचं सुरू झालं. माझी मामा आणि मामी यांनीच खरं तर मला सांभाळलं आणि मग माझं पुढे लग्न करून दिलं. लग्नानंतर मी अमरावतीमध्ये, प्रॉपर अमरावतीमध्येच राहायला लागले. मिस्टर जे आहेत ते एका कंपनीमध्ये होते, चांगल्या पोस्टवरती होते. मी देखील हॉस्पिटलला जायचे. माझ्या घरामध्ये माझी सासू, माझे सासरे होते. आमच्या घरातले सगळे कमावते व्यक्ती होते. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिथे मी लग्न करून आले ती सगळी लोकं ही आस्तिक होती, देवाला खूप मानणारी होती, देवाची सेवा करणारी होती. आणि त्यात माझी जी सासू आहे ती श्री स्वामी समर्थ महाराजांची एक सर्वात मोठी स्वामी भक्त होती. ही महाराजांची स्वामी सेवा करे, सगळं कर. खरं तर माझे मिस्टर एकटेच आणि त्यामुळे मी त्यांची एकटीच सून. त्यांची खूप इच्छा होती की आपली जी सून यावी किंवा आपल्या घरामध्ये जी सून असावी तर तिने सगळं देवांचं व्यवस्थित केलं पाहिजे. पण त्यांच्याही उलट झालं आणि माझ्याही उलट झालं, कारण मलाही उलटी माणसं मिळाली. ताई म्हणतात आता काय करावं, कारण सासू सतत प्रेशर घालायची, तू हे कर, देवाचं ते कर. मी सुरुवातीला खूप म्हणजे काही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न केला, मी बऱ्याच वेळा देवांपासून लांब जाण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यानंतर सासू, मिस्टर आणि माझे सासरे या तिघांच्या आग्रहाखातर मी थोडी थोडी देव देवांची म्हणजे सेवा वगैरे करू लागले. माझा विश्वास नव्हता, मी मनातून शून्य होते. फक्त त्यांच्या खातर मी काहीतरी एक पळीभर पाणी त्या स्वामींवरती ओतायचे किंवा एक फक्त त्या सांगतील म्हणून मुद्दाम एक हात जोडून मी तिथे राहायचे. याच्या व्यतिरिक्त माझी काहीही भक्ती नव्हती. एक दिवशी असं झालं की माझी मुलगी, माझी मोठी मुलगी जी आहे तिचं बारावी झालं आणि तिला पुढे शिकायचं होतं. खरं तर तिला आउट ऑफ कंट्रीमध्ये जायचं होतं. तिची खूप इच्छा होती, मलाही तिला पाठवायचं होतं, पण तिचे जे बाबा आहेत म्हणजे तिचे जे वडील, माझे मिस्टर, हे तिला पाठवण्यासाठी पूर्णपणे नकार देत होते. जे असेल ते इथे आउट ऑफ कंट्रीत नाही. असं खूप चाललं होतं. मुलगी ऐकत नव्हती, खूप रडत होती. आणि त्यावेळेस त्यावेळेस माझी सासू म्हणजे त्या माझ्या मुलीची आजी, तिने सांगितलं मला की तुला जर तुझ्या मुलीचं सुख हवं असेल, तिला तु तुला जर तिला परदेशात खरंच पाठवायचं असेल, तिची ही इच्छा तुला पूर्ण करावी असं वाटत असेल तर त्यासाठी महाराजांचे अकरा गुरुवार कर, अकरा गुरुवारांना सुरुवात कर. ताई म्हणतात मी तर पहिल्यापासून निगेटिव्हच होती आणि नाहीच होतं. सासूने खूप आग्रह केला, मला करायचंच नव्हतं, पण तिने मला अगदी शपथ घातली की तुला करावेच लागतील आणि तिच्यासाठी मी हे व्रत करायला सुरुवात केली. ताई म्हणतात पहिल्याच गुरुवारी जसं ती सांगेल तसं मी केलं. माझी ताई म्हणतात की माझी बरोबर त्या दिवशी सेकंड शिफ्ट होती, मी सगळं केलं, पूजापाठ वगैरे केलं. त्यानंतर मी सेकंड शिफ्टसाठी हॉस्पिटलला गेले. त्याच्यानंतर सेकंड शिफ्ट दोनला असते संध्याकाळी, ती एक सात साडेसातला सुटते. सात साडेसात वाजता मी घरी आले. घरी आल्यानंतर जे काही स्वयंपाक होतं ते मी केलं. ताई म्हणतात की त्या वेळात मी स्वामी महाराजांना एक शपथ घातली होती की तुम्ही असाल, खरंच खरंच देवा तुम्ही असाल किंवा तुमचं अस्तित्व असेल तर तुम्ही मला काहीतरी अनुभूती द्या. खरंच तुम्ही आहात, मी कधीच कोणाला मानलेलं नाही, माझा विश्वास नाही, आजही विश्वास नाही, पण जर तुम्ही असाल तर मला काहीतरी तुमच्या अस्तित्वाची प्रचिती द्या, असं मी सहज म्हटले. स्वयंपाक वगैरे केला, जे काही घरातलं होतं ते केले. त्याच्यानंतर मी एक शेजारच्या काकू राहतात त्यांच्याकडे मी गेले आणि त्यांच्याकडे त्या दिवशी छान मच्छीची भाजी बनवली होती. ताई म्हणतात मला मांसाहार खूप आवडायचा, मी पहिल्यापासून खूप मांसाहार, शाकाहारी खूप कमी आणि मांसाहारीच मी खूप जास्त करायचे. त्यांच्याकडे छान मच्छी वगैरे केली होती आणि त्यांच्याकडे मी मुद्दामहून मागून त्या दिवशी मांसाहार करून आली. ती मच्छीची भाजी मी खाऊन घरी आली, कारण मला म्हणजे देवांचं अस्तित्व बघायचं होतं की मी मांसाहार करून खरंच देव काय करतात, नक्की काय होतं हे मला बघायचं होतं. तो माझा पहिला गुरुवार गेला. दुसऱ्या गुरुवारी ताई म्हणतात की माझी पुन्हा एकदा फर्स्ट शिफ्ट आली. दुसऱ्या गुरुवारी फर्स्ट शिफ्ट होती. मी सकाळी अगदी फर्स्ट शिफ्ट म्हणजे सकाळी सातची ड्युटी असते, ती दुपारी दोन वाजता संपते. सकाळी सात वाजता मी कामासाठी गेले, दोन वाजता ड्युटी संपली. येताना मी मैत्रिणीसोबत आले, तिच्या घरी गेले, थोडं फ्रेश झाले आणि तिनेही त्या दिवशी मांसाहार केलं होतं. ताई म्हणतात त्यामुळे मी तिच्याकडे मांसाहार मुद्दामून तिच्याकडनं पुन्हा एकदा मांसाहार जेवण मी मागून घेतले, ते जेवले आणि मी घरी आले. घरी आल्यानंतर मी स्वामींची जी मांडणी जे काही होतं ते सगळं काही मी केलं. दुसरा गुरुवार केला. मला वाटलं की दोन गुरुवार केले, मी मांसाहार केलं, सगळं केलं, काहीच नाही. म्हणजे माझी जी गोष्ट होती किंवा मला जे वाटायचं की देव नसतातच, हे कुठेतरी मला आता शंभर टक्के खात्री झाली की देव नसतातच आणि काहीच होत नाही. मग तिसरा गुरुवार आला. तिसऱ्या गुरुवारही मी मांसाहार करूनच ती पूजा केली आणि संध्याकाळी पाच साडेपाचचा टायमिंग असेल आणि त्या वेळात मला उलट्या सुरू झाल्या. ताई म्हणतात की त्या वेळात ज्या मला उलट्या सुरू झाल्या त्या रक्ताच्या उलट्या होत्या. अचानक हे काय घडलं कुणालाही कळेना.
मला तसंच हॉस्पिटलला नेण्यात आलं. तिथे गेल्यानंतर दोन दिवस ॲडमिट केलं. विशेष म्हणजे ही रक्ताची उलटी कशी झाली, का झाली ते डॉक्टरांनाही कळलं नाही. सगळे रिपोर्ट नॉर्मल, काहीच नाही. पण ते मला आतून कुठेतरी जाणवायला लागलं की मी ते केलं म्हणजे मी मांसाहार करून करत होते आणि त्यामुळे हे काहीतरी भयानक घडलं. हे तेव्हा कुठेतरी जाणवायला लागलं, देवाबद्दल कुठेतरी तेव्हा मला काहीतरी वाटायला लागलं. एक दोन तीन दिवसानंतर माझा डिस्चार्ज झाला, मी घरी आले, मला घरी म्हणजे सोडण्यात आलं. त्याच्यानंतर पुन्हा एक दोन चार दिवसांनी गुरुवार होता, त्या दिवशी मात्र मी मांसाहार केलं नाही. मी मनापासून स्वामींची सेवा केली, सगळं केलं. ताई म्हणतात त्या मधल्या टप्प्यातला एक अनुभव छोटासा की जेव्हा मला डिस्चार्ज देऊन घरी आणण्यात आलं तर मला सतत तीन ते चार दिवस सतत मला माझ्या घराच्या आजूबाजूला, माझ्या आमच्या ओटीवर, मी जिथे झोपायचे बेडवर मला मटणाची मांसाहाराची जी हाडं असतात ना ती दिसायची सगळीकडे. कुणालाही अशा गोष्टी दिसत नव्हत्या, पण मला त्याचे भास व्हायचे, मला त्या गोष्टी दिसायच्या. आणि त्यावेळेस खरं तर मी स्वामींसमोर मनापासून माफी मागितली आणि जेव्हा मी महाराजांची माफी मागितली ना तर तिथून मला ती हाडं दिसायची बंद झाली. मग तिथून कुठेतरी मी स्वामी सेवेला थोडी थोडी लागत गेली. आणि त्याच्यानंतर असं झालं की माझ्या मुलीला जे आउट ऑफ कंट्रीमध्ये म्हणजे तिला जे ॲडमिशन हवं होतं त्याचे शेवटचे अगदी काही दिवस शिल्लक राहिले होते. आणि त्या दिवशी सकाळी गुरुवारचा म्हणजे तो दिवस बरोबर गुरुवारचाच होता, मी पूजा केली होती. अजूनही ताई म्हणतात मी मनापासून इतकी काय पूजा करत नव्हते, जशी जमेल तशी मी सेवा थोडीफार केली होती, पण मनात कुठेतरी आता थोडी स्वामींबद्दल काहीतरी निर्माण झालं होतं. तर ते माझं पूजापाठ सगळं काही म्हणजे झालं. त्याच्यानंतर मुलगी खूप त्या दिवशी सकाळपासून रडत होती की आज जर ॲडमिशन मला माझं झालं नाही किंवा आज जर तो फॉर्म मी भरला नाही तर मग आयुष्यात मी कधीही तिथे शिकायला जाऊ शकणार नाही. ती लास्ट डेट होती फॉर्म भरण्याची आणि मी माझ्या मिस्टरांना सांगितलं, त्यांनी पूर्ण नकार दिला. मी सेवा वगैरे केली, सगळं शांत म्हणजे पाच मिनटं बसले आणि स्वामींना मी तेव्हा सांगितलं की तुम्ही असाल आज शेवटची तुमचीही परीक्षा, ही माझीही परीक्षा आणि माझ्या मुलीचीही परीक्षा. आज तुम्ही असाल तर काहीतरी चमत्कार घडवाल, जर आज तुम्ही चमत्कार घडवला तर मी आयुष्यभर तुम्हाला पूजेल. आणि मी अशी ताई म्हणतात की मी शांत एक पाच मिनटं, त्या दिवशी माझी सुट्टी होती, त्या गुरुवारी माझी सुट्टी होती, मी असंच पूजा करून पाच मिनटं असं बेडवर पडायचं म्हणून मी तिथे बसले होते, मोबाईल हातात होता आणि माझे मिस्टर आले आणि त्यांनी मला अचानक सांगितलं की ठीक आहे, मुलगी इतकी रडती आणि तुझाही इतका हट्ट आहे तर मी परमिशन देते, जाऊन फॉर्म भर. ताई म्हणतात एक दोन मिनटं मला सुचेच ना, मी फक्त तिला सांगितलं की ती उठ आणि पळ, कारण की फॉर्म भरण्यासाठी आम्ही ज्या कॉलेजला जाणार होतो तर ते शार्प दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बंद होतं. किती? दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी बंद होतं आणि माझ्या घरापासून तिथे पोचायला बरोबर एक तास तरी म्हणजे लागतो. ताई म्हणतात मी माझ्या मुलीला सांगितलं, आम्ही दोघीही डॉक्युमेंटची ती जी म्हणजे बॅग होती ती घेतली आणि पळत सुटलो. ड्रायव्हरला सांगितलं गाडी काढ, ड्रायव्हरने गाडी घेतली, आम्ही निघालो. पण प्रॉब्लेम असा झाला की वाटेमध्ये ट्रॅफिक लागली.
आता ट्रॅफिक इतकी होती की गाडी सरकेच ना, काय करावं कळेना. फक्त मनामध्ये मला स्वामींचा चमत्कार पाहायचा होता. स्वामी काय करतात ते मला कुठेतरी अनुभवायचं होतं, पण माझ्या मुलीचा हट्टही मला पूर्ण करायचा होता. आम्ही तिथून निघालो आणि एक अडीच वाजता जे म्हणजे अडीच वाजता बरोबर ते जे कारागृह आहे ते बंद होतं. तर आम्ही जेव्हा तिथे पोहोचलो आम्ही जेव्हा तिथे पोहोचलो तेव्हा कम्प्लीटली पावणे तीन झाले होते. पंधरा मिनटं लेट झाले होते. खालचा गेट हा बंद झाला होता. आणि मी मनापासून हात जोडल्याने स्वामींना सांगितलं की स्वामी खरंच पुन्हा एकदा तुम्ही सिद्ध केलं की तुम्ही नाहीत, देवबीव काहीच नसतं, ही अंधश्रद्धा आहे. म्हणजे मी पुन्हा स्वामींना नको नको ते बोलायला लागले. आणि तिथे असणारा एक वॉचमॅन आहे, ते वॉचमॅनने मला सांगितलं की म्हणजे आम्ही जायला रिटर्न घरी यायला निघालो होतो आणि त्यांनी आवाज दिला आम्हाला की तुम्ही फॉर्म भरायला आलात का? मी म्हटलं की हो, पण हे बंद झाले. तेव्हा ते म्हटले की काही मुलं आहेत आणि फॉर्म भरायचं काम चालू आहे, काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. दुसऱ्या गेटचा त्यांनी रस्ता दाखवला. आम्ही तसेच धावत सुटलो वरती, जिथे फॉर्म भरतात आम्ही तिथे पोहोचलो. आणि जेव्हा तिथे पोहोचलो तेव्हा आम्हाला कळालं की जे फॉर्म भरायचं म्हणजे काम जे सुरू होतं तर ते बरोबर अडीचलाच बंद होतं, स्टॉप होतं. त्याच्यानंतर एकही फॉर्म एक्सेप्ट केला जात नाही, भरलाच जात नाही. पण नेमकं त्या दिवशी त्या गुरुवारी एक तास सर्वर डाऊन होतं. जे फॉर्म भरतो त्याचं जे सर्वर असतं नेटवर्क, ते एक तास डाऊन होतं. आणि आम्ही तिथे पोचलो आणि पाच मिनिटात ते सर्वर ऑन झालं. त्यामुळे माझ्या मुलीचा फॉर्म तिथे भरण्यात आला आणि त्या दिवशी मला स्वामींचा तो चमत्कार कळून चुकला. हे सगळं स्वामींनी घडवून आणलं, ही सगळी लीला त्यांनी दाखवली आणि त्या दिवसापासून मी स्वामी सेवा करू लागली. काही म्हणतात की मी मनापासून म्हणजे तेव्हा जे वागले ते त्याचे मी मनापासून आयुष्यभर स्वामींकडे दररोज माफी मागते. कारण माझ्या आयुष्यात कंडिशनही तशी होती की आई वडील नसल्यामुळे मी तशी होती. पण स्वामी माझ्या आयुष्यात आले, माझं आयुष्य बदललं, माझे विचार बदलले, सगळं काही माझं बदललं. मला आईची माया भेटली, मला बापाची माया भेटली, मला सगळं काही स्वामींमुळे मिळालं. ताई सगळ्यांना हाच संदेश देऊ इच्छितात की मनापासून सेवा करा. या जगात जर कुणी असेल तर ते आपले स्वामी आहेत, ते आपले पाठीराखे आहेत आणि फक्त तेच आहेत. मंडळी बघा, खूप छान अनुभव होता, अंगावरती अगदी शहारे येत होते. तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हा अनुभव जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जे असे म्हणजे विश्वास ठेवणारे नसतील, जे नास्तिक असतील, ज्यांना गरज असेल, संकटात असतील, त्यांच्यापर्यंत असे अनुभव पोचले, ते लोकही आपल्या जर सेवेमध्ये आले तर त्यांच्याही आयुष्याचं नक्कीच सोनं होईल. स्वामी महाराज प्रत्येकाच्या पाठीशी असतात, प्रत्येकाचे दुःख निवारतात, प्रत्येकाला संकटातून बाहेर काढतात, प्रत्येकाला सुख आणि समृद्धी देतात. फक्त त्यांना काय हवं आहे तर मनापासून तुमची सेवा आणि विश्वास. मनापासून विश्वासाने सेवा करा. तर चला आजचा हा अनुभवाचा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करू. असेच पुढचे सुंदर अनुभव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा सांगते, आपला आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.